नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक छान पोस्ट माझ्या एका मित्राने मला फॉरवर्ड केली. ज्ञानेश वाकुडकरजींची ही आहे आणि आपल्याला माहीत आहे ज्ञानेश्वर वाकुडजी हे खूप छान लिखाण करत असतात, प्रबोधन करत असतात आणि बेधडक लिहित असतात. तर मी ही त्यांची पोस्ट, त्यांची माफी मागतो कारण मी त्यांची परमिशन घेतलेली नाही, तुमच्यासाठी वाचून दाखवतो कारण ही जनजागृती करणारी, प्रबोधन करणारी पोस्ट आहे. हिचा जास्त प्रसार व्हावा म्हणून मी माझ्या शब्दात ही सांगतो आहे तुम्हाला. तर ते लिहितात की हा जो मजकूर आहे हा गांभीर्याने लक्षात घ्या मित्रांनो आणि शेअर करा. विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण आपला देश जवळजवळ तुमच्या माझ्या हातातून गेल्यासारखा आहे. आपल्याला शेवटची संधी 2024ला मिळणार आहे. तुम्हाला खरंच आपला देश वाचवायचा असेल तर एवढं करा. मुद्दे लक्षात घ्या. देश सैतानाच्या हातात गेलेला आहे हे खरं असलं तरी सैतानाला सुद्धा पराभूत करणं शक्य आहे. शक्य नाही असा जर न्यूनगंड तुमच्या मनात असेल तर त्यातून बाहेर पडा. आता पर्याय कोण असले बालिश मूर्खपणाचे प्रश्न विचारू नका. विकृतीला समूळ नष्ट करायची असते, तिला पर्याय शोधायचा नसतो. आधी कॅन्सर असेल किंवा तो फोड असेल, सेप्टिक फोड, तो काढून फेकूयात आणि पुढचं पुढे बघूयात. परिस्थितीनुरूप योग्य पर्याय <clears throat> आपोआप समोर येत असतो, चिंता करू नका. आणि ही समस्या 2-4 विकृत लोकांमुळे निर्माण झालेली आहे असं नाही. अख्खा लांडग्यांचा कळप गावातून हाकलून द्यायचा आहे, लक्षात ठेवा. या बाबतीत स्वतःही कन्फ्यूज होऊ नका, इतरांनाही दुसऱ्यांनाही कन्फ्यूज होऊ देऊ नका किंवा करू नका. तुम्ही एकटे आहात हे समजू नका, डोक्यातनं काढून टाका. तुम्ही एकटे नाही आहात. लोक समोर येत नाहीत, लोक घाबरतात, लोक त्यांच्याच बाजूला आहेत, हे रडगाणं बंद करा. कारण प्रत्येकजण जर असंच म्हणत राहिला तर समोर कोणीच येणार नाही. असे बहुतांश लोक आहेत की ज्यांना याच कारणामुळे समोर यायला हिंमत होत नाही आहे, त्यामुळे समोर या. मी सामान्य माणूस आहे, मी काय करू शकतो, माझ्या हातात काय, हे पालुपद बंद करा. देशात लोकशाही आहे आणि एक व्यक्ती एक मत या सूत्रात प्रचंड मोठं सामर्थ्य आहे, याची जाणीव ठेवा. हे सगळ्यात आधी तुमच्या जवळच्या लोकांना पटवून द्या, घरच्यांना पण पटवून द्या, मित्रांना, तुमचे जे स्वकीय आहेत त्यांना सांगा की आपण हे करू शकतो. तुम्ही त्रस्त आहात तसेच शेकडो, हजारो, लाखो, करोडो लोक त्रस्त आहेत, परेशान आहेत, अस्वस्थ आहेत. लक्षात घ्या, याच्याबद्दल कुठली शंका ठेवू नका. हा बहुतांश लोकांचा आपला ग्रुप आहे की जे त्रस्त आहेत आणि अस्वस्थ आहेत. आपण बहुसंख्य आहोत. मी यांच्याशी लढणार आहे. मी या तडीपार देशद्रोही गँगला, त्यांच्या पक्षाला कुठल्याही परिस्थितीत मतदान करणार नाही, हा निर्णय घ्या आणि तशी शपथ घ्या. मित्रांना, नातेवाईकांना, समाजालाही ठासून सांगा, पुन्हा पुन्हा सांगत राहा, त्यांना तसं करायला विनंती करा की मी यांच्याशी लढणार आहे, मी या तडीपार देशद्रोही गँगला, त्यांच्या पक्षाला कुठल्याही परिस्थितीत मतदान करणार नाही.
सैतानाच्या कळपात काही लोक स्वार्थापोटी तर काही भीतीपोटी सामील झालेले आहेत. आपल्याला माहीतच आहेत, शिंदे गँग, अजित पवार गँग आणि असे काँग्रेसचे भरपूर लोक जात आहेत, हे आपल्याला माहीत आहे. काही लोकांना त्यांची घोडचूक लक्षात येत आहे. अशा लोकांशी जरा सबुरीने वागा. हे जे जमिनीवर जे काही आपण ज्यांच्याशी लढत असतो, आपल्याला ज्यांचं मत आवडत नाही, त्यांना लक्षात येतं हळूहळू, त्यांच्याशी सबुरीने वागा. त्यांना हिडीसपिडीस करू नका. चुका प्रत्येकाच्या होत असतात, मात्र कितीही मोठे असले तरी तुम्ही त्यांच्या आहारी जाऊ नका, पुन्हा त्यांच्या नादी लागू नका. त्यांच्यापासून सतत सावध राहा. मात्र जे अगदीच मूर्ख आहेत, अंधभक्त आहेत, त्यांच्याशी ताबडतोब संबंध तोडा. उगाच वाईट वाटू नये म्हणून गोड गोड बोलू नका किंवा त्यांच्याशी वादविवाद करत बसू नका. टाइमपास करू नका. तुमचा प्रश्न देशाच्या अस्तित्वाचा, सामाजिक समतेचा, बंधुभावाचा आहे, लक्षात ठेवा. अशा अंधभक्तांना आपल्या फ्रेंडलिस्टमधून काढून टाका. त्यासल्या ग्रुपमध्येही टाइमपास करू नका. त्यांना सडेतोड उत्तर द्या आणि ते जास्त तिथे अंधभक्त असतील तर ते सोडा असले ग्रुप, तिथे टाइमपास करू नका. जो देशाचा विचार करू शकत नाही, जो स्वार्थासाठी देशाशी गद्दारी करतो, तो तुमचा कधीही होणार नाही. त्यामुळे लोकशाही विरोधी लोकांना, नेत्यांना जर ते देव मानत असतील आणि कुठल्याही कारणाने ते त्यांचं समर्थन करत असतील तर ते आपले होऊ शकणार नाहीत. मग ते तुमचे घरातले असोत, मित्रपरिवारातले असोत, भाऊबंदकीतले असोत, कुठलेही असोत का तुमच्या जाती धर्मातले असोत. हे करत असताना कोणत्याही विशिष्ट जाती समूहाला सरसकट टार्गेट करू नका, इतरांनाही तसे करू देऊ नका. स्वार्थी बदमाश लोक सगळ्या जाती समूहांमध्ये आहेत, ते आपल्याही जाती समूहात असतात, याचं भान ठेवा. दोषी लोकांचा विरोध करा, सरसकट जात समूहाला विरोध करू नका. एखादी व्यक्ती आपल्या जातीची आहे, नात्यातली आहे, आपल्या भाषेची, प्रदेशाची आहे, एवढ्या कारणासाठी त्याचे गुन्हे, अपराध पाठीशी घालू नका. त्यातूनच नवे भस्मासूर पैदा होतात, याचं भान ठेवा. अशांचा स्पष्ट विरोध करा. दलाल मीडियावरील बातम्या पाहणे बंद करा. अशा चॅनलवर बहिष्कार टाका. सोशल मीडियाचा वापर करा, त्यांच्या सोशल मीडियावरच्या बातम्या बघा. योग्य बातम्या देणारे यूट्यूब चॅनल कोणते याची माहिती एकमेकांना शेअर करा. असे भरपूर चॅनल्स आहेत की जे योग्य बातम्या देतात, विश्लेषण करतात, त्यांना सबस्क्राईब करा. त्यांना शक्य असेल तर आर्थिक सहकार्य करा. घरात बसून किंवा फुकटात क्रांती होईल ही मानसिकता आता सोडून द्या. देशासाठी, पुढील पिढ्यांसाठी त्याग करायला शिका. चुका इतरांच्या होतात तशा आपल्याही होऊ शकतात. आत्मचिंतन करा, झालेल्या चुका मोकळ्यापणाने मान्य करा, त्या दुरुस्त करून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. एक दिवस सर्वांनाच मरायचं आहे, पण इतिहास मात्र लढणाऱ्यांची अभिमानाने नोंद घेतो, याची जाणीव ठेवा. कुत्र्या मांजरांसारखी लाचारी पत्करून रोज रोज मरण्यापेक्षा स्वाभिमानाने जगायला शिका.
मित्रांनो, इथे मी माझं एक उदाहरण ॲड करतो. जंगलाला आग लागलेली असते आणि एक चिमणी जंगलाच्या दिशेने, आगीच्या दिशेने निघालेली असते आणि सगळे इतर प्राणी पक्षी जंगलाच्या आगीपासून लांब जात असतात आणि त्या जंगलाच्या आगीच्या दिशेने जाणाऱ्या चिमणीला ते विचारतात की अगं चिवताई, तू इकडे कुठं चालली आहेस म्हणे. ती म्हणते माझ्या चोचीत काही थेंब पाणी आहे, मी तिकडे घेऊन चालली आहे आग विझवायला. ते तिला हसतात आणि म्हणतात जीव वाचव, इकडे तुझ्या 2-3 थेंबाने काय होईल. ती म्हणते ही जी आग आहे ही आज ना उद्या विझणार आहे आणि विझवणाऱ्यांची जेव्हा यादी तयार होईल त्या यादीमध्ये माझं नाव असेल की मी सुद्धा या आग विझवण्यासाठी काही थेंब पाणी इथे आणलं होतं आणि माझंसुद्धा त्याला कॉन्ट्रीब्युशन होतं. मी पळून जाणाऱ्यांच्या यादीमध्ये नसेल, मी आग विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये असेल, लक्षात ठेवा. मित्रांनो, गुड मॉर्निंग, गुड नाईट, वाढदिवस असले मेसेज पाठवण्यात स्वतःचा आणि इतरांचा टाइमपास करू नका. देश माणसांनी बनतो, माणसाची सेवा, त्याचे हित म्हणजे राष्ट्रहित, तीच खरी देशभक्ती आहे. नदी, नाले, पहाड, जंगल, गाय, बैल हे देशाची संपत्ती आहे, हे लक्षात ठेवा. तर ही छान पोस्ट आहे मित्रांनो. मुद्दे आवडल्यास नक्की शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.